नमस्कार मंडळी, आपलं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला दूरचा प्रवास करायचा असेल तेव्हा तुम्हाला ट्रॅव्हल्सनी किंवा कोणत्या बसने प्रवास करायचा असतो. तर आपण आज पाहून घ्या की प्रायव्हेट ट्रॅव्हल्स बुक करते वेळेस कोणत्या कोणत्या गोष्टी आपल्याला आपल्या ट्रॅव्हल्स करण्यापूर्वी याची काळजी घ्यावी लागते, याच्याबद्दल आपण माहिती घेऊया, जेणेकरून तुमचा प्रवास चांगला सुखाचा आणि चांगला हो, जेणेकरून तुम्हाला कोणता बी त्रास येणार नाही आणि तुम्हाला जे तुमचं काम आहे ते टायमाच्या आतमध्ये झालं पाहिजे. याच्यासाठी तर मित्रांनो सुरू करूया. तर मित्रांनो, तर पाहूया की आपण आपल्याला सर्वात पहिलं तुम्हाला जाऊन काय कुठून कुठे प्रवास करायचा आहे आणि तुम्हाला जाऊन काय ऑनलाईन तुम्ही जर ॲप्लिकेशनद्वारे तुम्ही बुकिंग करू शकता जमत असेल तर तुम्ही, मी याचा व्हिडिओ मी तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकला आहे की जेणेकरून तुमचा गैरसोय होणार नाही, जेणेकरून तुम्ही रेड बस अशा ॲप्लिकेशनवर तुम्ही बुकिंग करू शकता, जेणेकरून तुम्हाला काही डिस्काउंट बी भेटू शकते. किंवा तुम्ही जाऊन काय जर ऑनलाईन नाही तर ऑफलाईन बुकिंग करायचं असेल तर त्यासाठी तुम्ही शॉप जे ट्रॅव्हल्सचे ऑफिस असतात तिथं जाऊन बी तुम्ही बुकिंग करू शकता. तर मित्रांनो, सर्वप्रथम तिकीट बुक करण्याच्या पहिले जर तुम्ही ऑनलाईन प्रवास, मॅक्झिमम लोक ऑनलाईन प्रवास करतात, जेणेकरून आपला टाईम वाचला पाहिजे. पण तुम्ही जेव्हा ऑनलाईन बुकिंग करता सर्वप्रथम तुम्हाला ही माहिती असणं गरजेचं आहे की तुम्ही इथून ज्या गावी तुम्ही प्रवास करायचा आहे त्या गावाचा जो जो ज्या ट्रॅव्हल्स त्या गावात जाणार आहेत त्या गावाचा जवळ पिकअप पॉईंट कुठं आहे, आपल्या आपल्या ठिकाणापासून जवळ आहे का, असाच तुम्ही येताना विचारायचं आहे, बघायचं आहे, नंतर तुम्ही ते पिकअप पॉईंट सिलेक्ट करायचा आहे, जेणेकरून तुमचा टाइम आणि तुमची बस हुकणार नाही. आणि तर तुम ट्रॅव्हल्सचं तिकीट बुक करते वेळेस त्यामध्ये दोन फॅसिलिटी असतात, जेणेकरून तुम्हाला याच्यामध्ये काही ए सी आणि नॉन ए सी अशा दोन कंडिशन असतात. ए सीचं तिकीट थोडंफार दोनशे तीनशे रुपये हे जास्त महाग असतं आणि नॉन ए सीचं तिकीट जो काही दोनशे तीनशे रुपये स्वस्त असतं. मित्रांनो, ए सी आणि नॉन ए सीमध्ये तुम्हाला ए सीमध्ये एअर कंडिशन हवा येतं, जेणेकरून हवा अशी थंडीगार येते आणि नॉन ए सीमध्ये तुम्हाला विंडोज ओपन असतात, पण ए सीमध्ये विंडोज ओपन होत नाही, त्यांचे पारदर्शक काच असतात. आणि नॉन ए सीमध्ये तुमचं विंडोज ओपन होतात आणि नैसर्गिक हवा तुम्हाला घेऊ शकता. याच्यामध्ये एवढाच फरक आहे. पण त्यामध्ये भरपूर अजून दुसऱ्या सर्व्हिसेस ज्या सुविधा आहेत त्या ए सीच्या गाडीमध्ये जास्त असतात, जे जसे की चार्जिंग पॉईंट ए सीच्या गाडीमध्ये जाऊन काही तुमचा प्रवास जोपर्यंत आहे तोपर्यंत कंटिन्यू चालू असते. नॉन ए सीमध्ये थोडा होत नाही, कोणत्या कोणत्या गाडीमध्ये असतात, कोणत्या कोणत्या गाडीमध्ये नसतात. आणि ए सीच्या गाडीमध्ये जाऊन काही ए सीची गाडी जाऊन काही क्लीन असते. तर प्रवास करण्यासाठी कोणती बी काही अडचण होत असेल तर ते तुम्हाला हेल्प करतात. आणि तुम्हाला समजा तुम्हाला उशीर झाला पाच दहा मिनिट ते फोन करून तुम्हाला सांगतात. नॉन ए सीच्या गाडीमध्ये करतात, पण ए सीच्या गाडीमध्ये जास्त सर्व्हिसेस असतात, जेणेकरून जेणेकरून तुमचा जे प्रवास आहे ते चांगला हो. ए सीच्या गाडीमध्ये तुम्हाला तुम काही आणि गाडीमध्ये तुम्हाला ब्लँकेट, कुशन, उशी आणि अशी मस्तपैकी टेका द्यायला अशी हे बी असते. याच्यामध्ये बघा चार्जिंग करण्याचं हे पॉईंट बी आहे. हे बघा, असं ओव्हरलुक या गाडीचं असतं की जेणेकरून तुम्हाला प्रवास करते वेळेस चांगला फील झाला पाहिजे. ज्यामध्ये असा ए सीचा पॉईंट असतो की जेणेकरून त्यामधून तुमचं हे ए सीची हवा येत असते आणि हे तुम्हाला जेव्हा थंडी वाजत असेल तर असं तुम्ही बंद बी करू शकता. हे बघा, अशा प्रकारे याचं ओव्हरलुक आहे. असं याचं ब्लँकेट आहे आणि अशा विंडोच्या बाजूला जाऊन काही असे पडदे बी लावलेले असतात, त्याच्यामुळे तुम्हाला तुमचा प्रवास अगदी चांगला होईल. तर मित्रांनो, हे झालं पिकअप पॉईंट. आणि तुम्हाला जिथे जायचं आहे, तुम्हाला कुठं उतरायचं आहे ते बी तुमच्या समजा नवीन गावी तुम्ही जात असाल, प्रवास करत असाल, तर तुम्ही इतरांचा सल्ला घेऊन, मित्रांचा किंवा कलिगचा सल्ला घेऊन तो प्रवास करू शकता, जेणेकरून तुमचा गैरसोय होणार नाही. पिकअप पॉईंट आणि ड्रॉप पॉईंट जिथं उतरायचं आहे तिथं ते तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तिकीट बुक करू शकता. तिकीट बुक करायचं, ऑनलाईन बुकिंग करायचं असेल तर रेड बसचे आपण कसं बुकिंग करायचं हे सर्व माहिती आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ टाकला आहे, ते तुम्ही पाहून तुम्ही ती तिकीट बुक करू शकता. तर ऑनलाईन तिकीट बुक केल्यामुळे शंभर दोनशे रुपये तुम्हाला डिस्काउंट भेटतं. त्यासाठी तुम्हाला कुपन कोडची आवश्यकता लागते. ती कुपन कोड तुमच्या रेड बसच्या ॲप्लिकेशनवर असतं, ते टाकलं की तुम्हाला शंभर दोनशे रुपये डिस्काउंट भेटते. आता याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, तुम्ही एकटे प्रवास करत असाल तर तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही, पण तुमच्यासोबत लेडीज असेल, त्या लेडीजला तुम्हाला काय जास्त म्हणजे हादळ्याचा प्रॉब्लेम होत असेल गाडीमध्ये, त्यासाठी तुम्हाला माझ्याजवळ एक उत्तम उपाय आहे. तुम्ही अशा कोणाला त्रास होत असेल, लेडीज असेल का जेंट्स असेल, त्या हादळ्याचा प्र हादळ्याचा प्रॉब्लेम होत असेल तर अशा लोकांना, जे लोक जो काही समजा जास्त वयाच्या लोकांना हा फायदा होणार नाही. तर मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला वरच्या अप्पर लेवलचे सीट बुकिंग करायचे आहे, जेणेकरून वरच्या लेवलला हादळे कमी लागतात आणि बॉटम लेवलला हादळे थोडे जास्त लागतात. पण ज्यांचं वय, जे लोक वयस्कर आहेत, जे आपले आजी आजोबा आहेत, त्यांच्यासाठी ही उपयोग नाही. तुम्ही बॉटमचे सीट बुक करा. समजा कोणी वीस पंचवीस तीस चाळीस वीस पस्तीस वर्षाचं आहे, त्यांनी अप्पर लेवलचे तिकीट बुक करा, जेणेकरून तुम्हाला हादळे लागणार नाहीत आणि तुमचा प्रवास सुखाचा होईल, चांगला होईल. आणि असा ओव्हरलुक तुम्ही बघू शकता आणि तुम्हाला असं दिसतं. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता आणि तुमचा प्रवास एकदम चांगला होईल. तर मित्रांनो, ह्या अशा छोट्या मोठ्या गोष्टी आहेत ज्याचा जिथे आपण काळजी घेतली तर आपला प्रवास चांगला होईल. तर अशा प्रकारे तुम्ही ए सीचं किंवा कोणतं बी तिकीट ट्रॅव्हल्सचं बुकिंग करते वेळेस ह्या गोष्टी लक्षात घेणं अगदी महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, यामुळे तुम्हाला प्रॉब्लेम होणार नाही. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही ज्या गाडीचं तिकीट ऑनलाईन तुम्ही बुकिंग केलं आहे, समजा तुम्ही आज आज गाडी आहे समजा सहा वाजता आणि तुम्ही तुम्ही सकाळी आठ वाजता तिकीट बुक केलं आहे. समजा त्या गाडीमध्ये तीन चार तिकीटच बुक झालेले आहेत. नंतर मी तुम्ही तुम्ही बारा वाजता बघितला तर त्या चालण्यात पाच सहा तिकीटच बुक आहेत, गाडी सगळी एमटीच आहेत, कोणी बुकिंगच केलं नाहीत. तर समजून घ्या ती गाडी कॅन्सल होणार आहे. तुम्ही ड्रायव्हरला फोन लावा आणि त्याला विचारा की गाडी तुमच्या पाच सहा तिकीट बुक झाली, गाडी जाणार आहे का की नाही हे कन्फर्म करा. नाहीतर तुम्हाला तुमचं जे काम आहे तिथे होणार नाही आणि तुम्ही जाऊन काय इथेच ज्या गावी आहे तिथंच बसाल. यासाठी तुम्ही कॉल करून विचारा आणि कन्फर्म करून घ्या की गाडी जाणार आहे का नाही. ते ड्रायव्हर तुम्हाला सांगतील की गाडी जाणार आहे का नाही. अशा प्रकारे तुम्ही ह्या छोट्या मोठ्या गोष्टी तुम्हाला काळजी घेणं अगदी गरजेचं आहे. तर मित्रांनो, तर हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला एक लाईक करा आणि या व्हिडिओवर या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा टेक्निकल गोष्टी घेऊन. मित्रांनो, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.